खोलीत शांतता होती. खिडकीतून येणाऱ्या मवाळ प्रकाशात अदिती बसली होती. तिच्या हातात एक जुना सोनेरी डबा होता. तिने झाकण उघडलं आणि आतून तीन लाल बिया चमकल्या. छोट्या, पण त्या जिवंत वाटत होत्या. "राज, या काय आहेत?" तिने विचारलं. तो काही क्षण शांत राहिला. मग हळू आवाजात म्हणाला, "मिसरच्या वाळवंटातून आणलेल्या बिया आहेत, पण त्यांची गोष्ट विचित्र आहे." अदितीने डोळ्यांत कुतूहल आणलं. "सांग ना, मला अशा गोष्टी आवडतात." राजने तिच्याकडे पाहिलं. प्रकाशाच्या रेषेत त्याचा चेहरा अर्धा झाकला गेला होता. "तू ऐकशील तर झोप लागणार नाही तुला आज," तो म्हणाला. ती हसली. "ठीक आहे, पण तू मला आधी सांग." राजचा आवाज मंद झाला. तो जणू परत त्या दिवसात गेला होता. "मी मिसरमध्ये होतो, माझा मित्र प्राध्यापक नीलकंठ देशमुख सोबत. तो जुन्या पिरामिडमध्ये संशोधन करत होता. दिवसभर आम्ही त्या अरुंद दमट मार्गात फिरत होतो. भिंतींवर मृतांचे कोरीव चेहरे, हवेत धुरीचा गंध आणि कुठेतरी जुन्या आत्म्यांचा आवाज. मी थकलो होतो, पण देशमुख म्हणाला, थोडं पुढं पाहूया. आमच्यासोबत एकच गाईड होता, अब्दुल. तो म्हणाला, तुम्ही इथे बसा, मी दुसरा गाईड आणतो. मी डोळे मिटले आणि झोपलो. जाग आली तर मी एकटाच होतो. फक्त एका मशालीचा मंद प्रकाश आणि पिरॅमिडचा श्वास, धुळीने भरलेला, गुदमरलेला. मी उठलो आणि बघतो तर देशमुख गायब. जमिनीवर एक चिठ्ठी पडलेली. त्यात लिहिलेलं, थोडं पुढे जातोय, तू थांब, माझ्याकडे दोरी आहे. मी हसलो, पण मग अस्वस्थ झालो. त्या दोरीचा माग घेत पुढे गेलो. दिव्याचा प्रकाश भिंतींवर नाचत होता. माझा आवाज परत माझ्याच कानात घुमत होता. अचानक दोरी संपली. हातातलं वजन हलकं झालं आणि क्षणभर सगळं शांत झालं. तेव्हाच कुठून तरी एक मंद कुजबुजेसारखा आवाज ऐकू आला, राज. मी क्षणभर थबकलो. तो आवाज ओळखीचा वाटला, पण अशक्यही. आणि पुढच्याच क्षणी मी सगळं विसरून धावलो. देशमुख शेवटी सापडला. भीतीने थरथरत होता. लवकर बाहेर निघूया, तो म्हणाला. पण आम्ही हरवलो होतो. त्या वाळूच्या भुयारांत वेळ थांबला होता. हवेतील प्रत्येक श्वास दमट, जड आणि किंचित सडलेल्या वासाने भरलेला. माझ्या श्वासाचा आवाजच जणू एकमेव जिवंत गोष्ट वाटत होता. तो हलक्या आवाजात म्हणाला, धूर निर्माण कर, आपल्याला सापडतील. मी हळूच उत्तर दिलं, लाकूड नाही. क्षणभर शांतता. तो काहीच बोलला नाही. फक्त अंधाऱ्या कोपऱ्याकडे बोट दाखवलं. मी वळून पाहिलं.
तिथे एक ममीचा जुना वाळलेला खोका. मी तो ओढायला सुरुवात केली. आवाज घुमला. लाकडाचा खरखरता तडतडणारा आवाज. खोका जमिनीवर आदळला आणि त्या आवाजासोबत आतून ममी बाहेर पडली. स्त्री होती ती. तिच्या केसांच्या वेण्या अजूनही अखंड होत्या आणि तिच्या हातात हाच सोन्याचा डबा होता. अदितीनं तो डबा घट्ट पकडला. तिच्या बोटांच्या सांध्यांवर ताण दिसत होता. राज पुढे बोलला, त्यावेळी देशमुख म्हणाला, डबा उघड, आत काही मौल्यवान सापडेल. राज थोडा थांबला. मी पट्ट्या सोडवायला लागलो आणि त्या क्षणी एक वास, विचित्र, जळका, जणू कुणीतरी आपल्या आत्म्याचा सुगंध घेतोय. तो थोडा पुढे सरकला. तिच्या छातीवर हात गुंडाळलेले होते आणि त्या हातात या तीन लाल बिया. धूर कमी होतोय, देशमुख ओरडला होता. ती जाळ, नाहीतर आपण मरू. राज थबकला होता. क्षणभर त्यानं काहीच केलं नाही. पण मग दूरवरून गाईडचा आवाज ऐकू आला आणि मी ती ममी जाळली. सगळं पुन्हा शांत झालं. फक्त राजचा जड श्वास ऐकू येत होता. त्या धुरात काहीतरी होतं. माझ्या मागे कुणीतरी उभं होतं असं वाटलं आणि तेव्हापासून ती स्त्री मला झोपेत दिसते. 3 महिने झाले होते. लग्नाचा दिवस अखेर उजाडला. घरभर गोंगाट होता. दिव्यांची झगमग, लोकांची ये जा आणि ढोल ताशांचा आवाज. पण त्या सगळ्या गोंधळातही अदिती शांत होती. तिचा चेहरा फिक्कट, हात थंड आणि डोळ्यांत एक जळती अस्वस्थ नजर होती. तू ठीक आहेस का? राजने विचारलं. ती हलकं हसली. मला ताप नाही, पण अंग थंड होतंय. राजने तिच्या कपाळावर हात ठेवला. थोडे विश्रांती घे, सगळं ठीक होईल. तिने हळूच त्याच्याकडे पाहिलं. माझ्याकडे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. माझ्याकडेही, तो म्हणाला. त्या बिया आठवतात का तुला? तिच्या डोळ्यांत एक अस्वाभाविक चमक आली. हो, ज्या तू जाळल्यास. राज हसला. सगळ्या नाही जळाल्या, एक वाचली होती. मी ती माझ्या मित्राला, देशमुखला दिली. त्याने ती लावली. आज त्याचं पत्र आलं. ती उगवली आहे आणि फुलंही आलं आहे. राजच्या आवाजात हलकं आश्चर्य होतं, पण अदितीच्या चेहऱ्यावर मात्र एक गूढ शांतता उतरली होती.
जणू त्या फुलाचं उमलणं तिला आधीच माहीत होतं. अदिती हळूच उठली. तिच्या हालचालीत काहीतरी विचित्र शांतता होती, जणू ती पूर्णपणे जागी नव्हती, तरीही जाणून बुजून चालत होती. ती राजकडे वळली. तुला पाहायचंय का ते फूल? तिचा आवाज मंद होता, पण त्यात एक थरकाप दडलेला, जणू काहीतरी आत लपलेलं होतं. राज क्षणभर थबकला, मग मान हलवली. अदिती पुढे निघाली. ती त्याला खोलीत घेऊन गेली. दरवाजा अलगद उघडला. आतून थोडा गंध आला, ओलसर मातीचा आणि काहीतरी आणखी ओळखीचं पण विचित्र. सकाळचं ऊन खिडकीतून आत येत होतं. धुळीच्या बारीक कणांमधून किरणं झिरपत होती, जणू खोलीत वेळच थांबला होता. आणि तिथे खिडकीत ठेवलेलं एक छोटं मातीचं कुंड, सामान्य दिसणारं, पण त्या मातीखालून काहीतरी जिवंत हलत असल्यासारखं वाटत होतं. हिरवी पानं, जांभऱ्या शिरा आणि मधोमध एक फूल, पांढरं, सापाच्या डोक्यासारखं, पाकळ्यांवर लाल ठिपके, रक्तासारखे. राजच्या तोंडातून आवाजच आला नाही. अदिती, हे काय आहे? ती हसली. <laughs> मी लावलं. त्या दिवशी तू नाही म्हणालास, पण मी एक बी लपवून ठेवली. तो मागे सरकला. हे फूल विचित्र आहे, ते हलतंय का? फुलाचं पान थरथरलं. तिने हात फिरवला. फुलाने जणू श्वास घेतला. आज माझं लग्न आहे, हे माझं शुभ फूल आहे, ती म्हणाली. राज शांत राहिला. त्याला पुन्हा आठवलं ती ममी जळताना. तिच्या डोळ्यांत जसं काहीतरी जिवंत होतं. संध्याकाळ झाली. लग्नाच्या दिव्यांनी घर उजळलं. अदिती मंचावर उभी होती. तिच्या छातीवर तेच फूल चमकत होतं. त्याच्या पाकळ्या आता लालसर झाल्या होत्या. लोक म्हणत होते, वधू किती सुंदर दिसते. पण राजकडे पाहिलं तर त्याच्या डोळ्यांत फक्त भीती होती.
तिच्या हाताचा स्पर्श बर्फासारखा थंड वाटत होता.
लग्न संपल्यावर एक सेवक आला. साहेब, हे पत्र आलंय, तातडीचं. राजनं पत्र उघडलं. प्रिय राज, देशमुख गेला. त्यानं शेवटी सांगितलं, त्या ममीच्या शापापासून सावध राहा. त्या फुलानं मला मारलं. फुल पांढरं होतं, पण लाल झालं आणि त्याच ठिपक्यांनी त्याची त्वचा झाकली. काही मिनिटात तो कोमेजला, ममीसारखा. पत्र हातातून सुटलं. राज धावत गेला तिच्याकडे. अदिती सोफ्यावर पडली होती, पांढरी, थंड, आणि तिच्या छातीवर तेच फुल. पाकळ्या पूर्ण लाल झालेल्या, थेंब चमकत होते, जणू रक्त. "अदिती," तो कुजबुजला. ती हलली नाही. फक्त डोळे उघडे, रिकामे. फुल हळूवार हललं, मंद आवाज, जणू कोणीतरी श्वास घेतोय तिच्यातून. ती मेलेली नव्हती, पण ती जिवंतही नव्हती. फक्त शरीर उरलं होतं, आत्मा नाही. राजनं फूल उपटलं. ते गरम होतं, ओलसर. त्यानं खिडकीतून फेकलं. फूल जमिनीवर पडलं आणि थोडं हललं. शांत वारा थांबला. त्या दिवसानंतर राज कोणालाही भेटला नाही. तो फक्त त्या रिकाम्या शरीराला सांभाळत राहिला, जिच्या छातीवर अजूनही तो लाल ठिपका होता.
त्यावेळी ममीच्या हातातली बीजं जळाली नव्हती. ती फक्त झोपली होती. ती पुन्हा उगवली, दुसऱ्या शरीरात, दुसऱ्या काळात.
आणि आता ती ममी अजून कुठेतरी आहे. राजचा आवाज मंद झाला. शाप संपत नाही, तो फक्त नवं शरीर शोधतो. आणि त्या क्षणी फक्त वाऱ्याचा आवाज ऐकू आला, जणू कुणीतरी अजूनही श्वास घेत होतं, कुठेतरी जवळच.